कामं दिसायला जरी छोटी असली ना, तर त्यासाठी वेळ सुद्धा खूप लागतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आज आमच्या गावचा आठवडे बाजार असतो आणि पप्पांनी भाजीपाला आणून दिला होता, तर मम्मी आणि आई त्या व्यवस्थित निवडून डब्यामध्ये भरून ठेवत होत्या, कारण की आठवडाभर चांगला राहतो. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा जास्त काही स्वयंपाकामध्ये लोड नव्हता, कारण की आज आम्हाला मिसळचा बेत बनवायचा होता. तर मिसळची रेसिपी एकदम सोपी आणि माझ्या पद्धतीने बनवली होती. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आणि जी मटकी असते मोडाची ती व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून तेलामध्ये परतून घेतली कांद्यासोबत. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकलं आणि जरा वेळ उकळण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत मटकीसुद्धा छान शिजेल. तोपर्यंत इकडे मी वाटण तयार करायला घेतलं. तर असं जाळीवरती बघा, खोबरं आणि कांदा भाजून घेतला व्यवस्थित, कारण की त्याने मिसळला चव व्यवस्थित आणि खूप छान येते. मग लगेच वाटण तयार केलं, आलं लसूण घेतलं आणि खोबरं आणि कांदा जे भाजलेलं होतं त्याचं वाटण मला तयार करायचं होतं. सोबत थोडीशी कोथिंबीर आणि पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि तोपर्यंत मटकीसुद्धा शिजली होती छान. तर लगेच फोडणी द्यायला घेतली. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि फोडणीसाठी कढीपत्ता टाकला आणि छान असा बारीक चिरलेला टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतला. आणि लगेचच जे काही मसाले असतात, तर मी घरातल्या मसाल्यापासूनच कधी कधी मिसळ बनवते, कधीतरी मिसळचा मसाला वापरते. आणि जे काही वाटण आणि धने पावडर वगैरे तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तळून घेतलं आणि त्याच्यामध्ये जी शिजवलेली मटकी आणि कांदा होतं ते टाकून आणि क्वांटिटीनुसार पाणी आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून छान अशी उकळी आणून दिली आणि मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणामध्ये मिसळ सगळ्यांनी एन्जॉय केली. चलो बाय.